आयपीएलचे 58 सामने झाले आणि आयपीएल युद्धामुळे सस्पेन्स झाले, आयपीएलला थांबवले गेले. तर कोण बाहेर झालेले आहे आणि कोण टॉप 4मध्ये जाणार, कोणाला टॉप 4मध्ये जाण्यासाठी अजून किती सामने जिंकावे लागतील, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, सध्या भारत विरुद्ध पाकिस्तान या दोन्ही देशामध्ये सध्या युद्ध सुरू आहे. या युद्धाच्या वातावरणामुळे आयपीएल थोड्यासाठी स्थगित केलेले आहे. आता हे युद्ध थांबले आहे आणि नंतर आता आयपीएल सुरू होणार आहे. 16 मेपासून आयपीएल सुरू होईल अशी वृत्तांची माहिती आहे. 58 सामने झाले होते. 58 सामने झाले तेव्हा सनरायझर्स हैदराबाद, राजस्थान रॉयल्स आणि चेन्नई सुपर किंग्स हे तीन संघ आयपीएलमधून बाहेर झालेले होते. तर कोणाला अजून किती सामने जिंकावे लागतील टॉप 4मध्ये जाण्यासाठी? अजून 7 संघ टॉप 4च्या शर्यतीत आहेत. तर गुजरात टायटन्स पहिल्या क्रमांकावरती आहे. गुजरात टायटन्सला त्यांचे 3 सामने शिल्लक आहेत. 3 सामन्यापैकी फक्त एका सामन्यामध्ये त्यांना विजय मिळवायचा आहे. नंतर आरसीबीलाही 3 सामन्यामध्ये एका सामन्यामध्ये विजय मिळवायचा आहे. तर पंजाब किंग्सला टॉप 4मध्ये जाण्यासाठी 3 सामन्यापैकी 2 सामन्यामध्ये विजय मिळवायचा आहे. तर मुंबई इंडियन्सलाही मुंबई इंडियन्सचे 2 सामने झाले आहेत. मुंबई इंडियन्सला कन्फर्म टॉप 4मध्ये जाण्यासाठी 2 सामन्यापैकी 2 सामन्यामध्ये विजय मिळवायचा आहे. तर दिल्ली कॅपिटलचेही अजून 3 सामने शिल्लक आहेत. तर दिल्ली कॅपिटललाही 3 सामन्यापैकी 2 तर सामन्यामध्ये त्यांना विजय मिळवावा लागेल. नंतर कोलकाता नाईट रायडर्सचे 2 सामने शिल्लक आहेत. 2 सामन्यापैकी 2 सामन्यामध्ये त्यांना विजय मिळवायचा आहे. तर लखनौ सुपर जायंटचे 3 सामने शिल्लक आहेत. 3 सामन्यापैकी 3 सामन्यामध्ये विजय मिळवावा लागेल टॉप 4मध्ये जाण्यासाठी. तर असे असणार आहे पॉईंट टेबलचे समीकरण. तर टॉप 2च्या रेसमध्ये गुजरात Titans, royal challengers Bengaluru, Punjab Kings आणि मुंबई इंडियन्स हे 4 संघ टॉप 2च्या देखील शर्यतीत आहेत. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, कोणते 4 संघ टॉप 4मध्ये जातील?